माजी आमदार श्री बाबासाहेब पाटील सरुडकर शिक्षण संस्थेच्या सेवक व निवृत्त सेवकांची सहकारी पतसंस्थाची सर्वसाधारण सभा खेळीमेळीत. शाहूवाडी श्रीमंत लष्कर शिवशाहू महाविद्यालय सरुड येथील संस्थेच्या कार्यालयात झालेल्या सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन के टी पाटील होते. सर्वसाधारण सभेची प्रस्तावना ए जी कांबळे यांनी केली. संस्थेच्या सभासदांच्या पाल्यांनी इयत्ता दहावी, इयत्ता बारावी, पदवी, नवोदय स्कॉलरशिपच्या परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केल्याबद्दल गुणगौरव करण्यात आले. सभासदांनी उच्च पदवी धारण केल्याबद्दल त्यांचा संस्थेकडून सन्मान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ सभासद उदयगिरी विद्यानिकेतन शाळेचे मुख्याध्यापक श्री पी एस कुंभार यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. सर्वसाधारण सभेत सभासदांनी विचारलेल्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरे संचालकांनी दिली. सभासदांच्या हितासाठी कर्ज मर्यादा व व्याजदर जैसे ते ठेवून सभासद वर्गणी वाढवण्याविषयी ठराव मंजूर करण्यात आला. सभासद लाभांश, दीपावली भेट आदी विषयांवर चर्चा होऊन सभा खेळीमेळीत संपन्न झाली. सर्वसाधारण सभेसाठी शिवशाहू महाविद्यालय सरुड, जुगाई हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येळवण जुगाई, उदयगिरी विद्यानिकेतन विरळे येथील सर्व सभासदांसह संचालक संजय रोडे रोडे पाटील, अनिल कांबळे, बाबासो पाटील, लक्ष्मण बुरसे, सौ रोहिणी पाटील, श्रीमती आशाताई डाकवे, प्रकाश कुंभार, नवनाथ गायकवाड, पांडुरंग मुडळे, पतसंस्थेचे सर्व सभासद उपस्थित होते. अहवाल वाचन संस्थेचे सचिव अविनाश देसाई यांनी केले. सभेचे आभार प्रदर्शन संस्थेचे व्हाईस चेअरमन अरविंद पाटील यांनी मांडले. राष्ट्रगीतांनी सर्वसाधारण सभेची सांगता झाली.